नमस्कार, Apale Jagच्या या चॅनलवर मी वसंत आपटे. श्रोते हो, रामनवमीचा हा पर्वकाळ तुम्हा सर्वांना आनंदाचा आणि नव्या उमेदीचा, नव्या विचारांचा, नव्या संकल्पनांचा असा जावो. रामराज्य निर्माण करण्यासाठी आपल्याकडून जे करता येईल ते काही यथाशक्ती घडावं अशीही शुभेच्छा देतो. रामाचं चरित्र वर्णन करताना मुळात रामकथा हे महाकाव्य की कपोलकल्पित कथा का इतिहास असा बरेच लोक वाद उत्पन्न करतात. खरं म्हणजे तो इतिहास आहे असं वाल्मिकीनंच सांगून ठेवलेलं आहे. मी हा इतिहास लिहितो आहे पुढच्या काळासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी, असं वाल्मिकीनंच लिहून ठेवलं आहे. आणि म्हणतानाही त्याच्या पुढं पूजयश्च पठश्चैनम इतिहास पुरातनम हा इतिहास असा वारंवार उल्लेख केलेला असतानासुद्धा त्याच्यासंबंधी काही प्रश्न पडायचं कारण नव्हतं. वाल्मिकीचं रामायण हे एकमेव नव्हे, वाल्मिकीच्या रामायणाच्या आधारानं कित्येक रामायणं तयार झाली. आपल्याला माहिती असलेलं रामचरितमानस आहे किंवा एकनाथांचं रामकथा आहे, भावार्थ रामायण, त्याच्यानंतर कंब रामायण म्हणून आहे, द्रविड रामायण आहे, आसामी रामायण आहे. एकट्या संस्कृतमध्येच नव्वदपेक्षा जास्त, त्र्याण्णव चौऱ्याण्णव काहीतरी रामायण आहे. अर्थात ह्या सगळ्याला वाल्मिकीच्या रामायणाचाच आधार आहे, याच्याबद्दल काही वादच नाही. आता ही अनेक रामायणं जी आली त्या सगळ्यांनी रामाची कथा ह्या आर्यावर्तामध्ये, भरतखंडामध्ये, भारतवर्षामध्ये, म्हणजे थोडक्यात भारत आत्ताचा आणि सभोवतालचे छोटे छोटे देश, म्हणजे इंडोनेशिया असेल, मॉरिशस असेल, श्रीलंका असेल, इकडं म्यानमार असेल, ही तर सगळीकडं रामाच्या पराक्रमाचा आणि रामराज्याचा प्रसार झालेला आहे. आणि त्यामुळं राम हा भारतीयांच्या मनामध्ये एक आदर्श पुरुष, एक आदर्श राजा, एक आदर्श राज्यकर्ता असा ठसलेला आहे. आता वाल्मिकीचं रामायण खरं म्हणजे रावणाचा पराभव करून राम परत येत असताना पंचवटीला तो परत थांबलेला आहे आणि भरत रामाच्या रावणाच्या स्वारीला मदत करण्यासाठी म्हणून निघालेला असताना त्या दोघांची गाठ पुन्हा पंचवटीमध्ये पडलेली आहे. त्याला जनस्थान असं म्हटलेलं आहे. तर त्या जनस्थानामध्ये भरताची भेट झाल्यानंतर रामाला त्यानं आपला हा कार्यभार, राज्यकारभार सुपूर्द केला आणि हे रामा, आता हे राज्य तुझं तुझं तू बघ, मी थांबलो, कारण ही चौदा वर्ष तुझा वनवास आता संपलेला आहे, तेव्हा तू आता इथून पुढं हे बघ, असं म्हणून रामाला पूजा करून त्यानं ते राज्य अर्पण केलं. म्हणजे एका अर्थानं रामाचा राज्याभिषेकच तिथं झाला या जनस्थानामध्ये. आणि मग तो अयोध्येला आला. म्हणजे थोडक्यात आजच्या काळानुसार जसं एखादं रजिस्टर लग्न करतो आपण आणि नंतर एकमेकाला हार घालून मग ते स्वागत समारंभ मोठ्या प्रमाणावर होतो, तसं काहीतरी हे झालं असावं. पहिला राज्यकारभाराचा श्री गणेशा तिथं झाला आणि नंतर अयोध्येला जाऊन स्वागत समारंभ झाला. मला बऱ्याच वेळा प्रश्न असा पडतो की रामराज्य रामराज्य असं आपण म्हणतो, रामराज्य म्हणजे आदर्श राज्य, सगळ्यांच्या संकल्पनेत रामराज्य व्हावं अशी आहे. तर हे रामराज्य म्हणजे नेमका कधी होतं? राम ज्या दिवशी राज्याभिषेक होणार होता, राजपदावर येणार होता, त्या दिवशीच तो बिचारा वनवासाला गेला त्या कैकेयीच्या हट्टामुळं. आणि वनवासाला परत आल्यानंतर रावणाचा पराभव करून तो परत आल्यानंतर तिथं वाल्मिकीचं मूळ सहा याचं खंडांचं जे रामायण आहे, म्हणजे त्याला त्यांनी कांड असं म्हटलेलं आहे, तर हे सहावा सहावा कांड संपतो तिथं आणि सातवा कांड, सातवं कांड म्हणजे उत्तरकांड म्हणतो आपण त्याला, उत्तर रामचरित, हे नंतरच आहे, ते प्रक्षिप्त असावं असा बऱ्याच संशोधकांचा दावा आहे. वाल्मिकीचं रामायण हे राम परत आल्यानंतर संपतं. म्हणजे रामानं राज्य कधी केलं? रामानं राज्य केलेलंच नाही का काय? मला असं वाटतं की राम जेव्हा वनवासाकडे निघाला होता त्यावेळेला भरत अयोध्येला आला परत मामाच्या घरातून, आणि राम इथं नाही आहे गेलाय म्हटल्यानंतर तो धावत पळत पुन्हा रामाची भेट त्यानं घेतली आणि तिथं गाठ पडलेली आहे त्याची. त्यानंतर त्याला सांगितलं, रामा तू चल परत, तू असं चालणार नाही वगैरे, म्हणजे माझ्या आईनं तो आगाऊपणा केला आहे वगैरे सगळं बोलला. आणि रामानं भरताला उपदेश केलेला आहे की हे राज्य तू कसं कर, हेरगिरींची हेरांची कशी काळजी घे, हेरांना पाठवून प्रजाजनांचा कानोसा कसा घे, शत्रूंच्यावरती नजर कशी ठेव, शेजारपाजारच्या राष्ट्रांशी संबंध कसे ठेव, हे सगळं रामानं भरताला उपदेश केलेला आहे. थोडक्यात राज्यकारभार कसा करायचा. भरतानं त्याच्या पादुका मागून घेतल्या आणि नंदीग्राममध्ये म्हणजे अयोध्येच्या शेजारच्या गावामध्ये राजधानी स्थापन करून रामाच्या पादुका मात्र रा सिंहासनावर आरूढ करून त्यानं राज्यकारभार पाहिला आहे. म्हणजे एका परीनं तो विश्वस्त वृत्तीनं ट्रस्टी म्हणून पादुका रामाच्या, राज्य रामाचं, परंतु राज्य हाकलं भरतानं आणि ते मग रामाच्या उपदेशाप्रमाणे सगळं ते चालवलं. म्हणून भरतानं चालवलेलं चौदा वर्ष जे राज्य होतं ते रामराज्य, अशी माझी कल्पना आहे. कारण राम तर प्रत्यक्ष राज्यावरच नव्हता कधी. आता उत्तर रामचरितात तो आलेला आहे वगैरे वगैरे ते सोडून देऊ आपण, तो प्रक्षिप्त भाग आहे असं जर मानलं तर भरतानं चौदा वर्ष केलेलं राज्य हेच रामराज्य असावं. मला असं वाटतं की आजही आपल्याला तीच संकल्पना राबवली पाहिजे. विश्वस्त वृत्तीनं हे राज्य माझं नव्हे, ही मालकी माझी नव्हे, अशीच ह्या लोकराज्याची कल्पना आहे. आजच्या काळात आपण म्हणतो की प्रजासत्ताक भारत आहे. प्रजासत्ताक भारतामध्ये पूर्वापारच चालत आलेलं आहे, लोकशाहीच भारतामध्ये आहे. म्हणजे मोदी कित्येक वेळा म्हणतात की लोकशाहीची जननी भारत आहे आणि ते खरंच आहे. म्हणजे रामाचाच विचार केला तर रामाच्या आधी पाच सात पिढ्या, मला वाटते सातवी आठवी काहीतरी पिढी असेल, तर त्यामध्ये त्यावेळेला तो खणीनेत्र नावाचा राजा होता आणि तो अत्याचारी होता.
खणीनेत्र राजा प्रजेवर जुलूम करत असे म्हणून प्रजाजनांनी राजाला सिंहासन खालील करायला लावून हाकलून दिलेला आहे. मग त्याचा मुलगा खाणीनेत्र होता, तो मात्र महापराक्रमी चक्रवर्ती झाला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा अविक्षित होता. हे अविक्षित कामप्रेर म्हणतो आपण मंत्रपुष्पामध्ये, तो हा अविक्षित असावा. आणि त्या अविक्षिताचा मुलगा पुन्हा मरुत्त, म्हणजे मरुत परिवेष्टारो मरुत्तस्यावसंग्रहे हेही पुन्हा ते नाव त्याच्यामध्येच समाविष्ट दिसतंय मला. तर थोडक्यात म्हणजे ह्या तीनही चक्रवर्तींचं म्हणजे खाणीनेत्र, अविक्षित आणि मरुत्त हे तिन्ही चक्रवर्ती मोठे महापराक्रमी आणि प्रजाहित दक्ष राजे होते. प्रजेचं हित तरी कसं करायचं, तर आपल्या उपनिषदांनी सुद्धा सांगितलेलं आहे की स्वस्ति प्रजाभ्याम प्रतिपाळयंताम. स्वस्ति म्हणजे कल्याण, प्रजाभ्याम प्रतिपाळयंताम प्रजेचा प्रतिपाळ करताना त्यांचं कल्याण व्हावं यासाठी हा राज्यकारभार करायचा. आणि तो सुद्धा न्याय्येन मार्गेण, मा न्यायाच्या मार्गानं ते करायचा. म्हणजे आपल्याला आठवत असेल की संजय गांधी आणीबाणीच्या काळामध्ये हे वाटेल तसा राज्यकारभार करत असे. खरं म्हणजे त्यांची धोरणं, उदाहरणार्थ कुटुंब नियोजन, हे त्यांचं बरोबर होतं असं आज म्हणायची वेळ आली. त्यांचं बरोबर होतं पण ते न्याय्येन मार्गेण नव्हतं, म्हणून तो राज्यकारभार चांगला नाही. मघाशी मी जे अविक्षित आणि मरुत्त यांचे उल्लेख केले, ह्या मरुत्तानं त्याच्या काळामध्ये दुष्काळ पडलेला होता आणि त्याच्या निवारणार्थ यज्ञ केलेला होता. आता यज्ञ याचा अर्थ प्रकल्प असा घ्यायचा. त्याचा उद्देश काय होता, तर कधी दुष्काळ निवारण असेल, कधीतरी वृक्षांची लागवड असेल, कधीतरी नदीतून गाळ काढणं असेल, तलाव नवीन खोदणं असेल, असे प्रकल्प यज्ञ या नावामध्ये घेतले जात असत आणि त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग हे महत्त्वाचं आहे. पुन्हा तर त्या जानपदांचा म्हणजे विविध कलाकारांचा सुद्धा सहभाग त्यामध्ये घेतला जात असे आणि त्याला होता असं म्हटलं जात असे. म्हणजे तो ज्याचा मुकादम वगैरे जो असे हे सगळं करणारा, त्याला होता असं म्हणायचं. म्हणजे हे यज्ञ म्हणजे प्रकल्प हाती घेऊन ते दुष्काळ निवारणासाठी त्यानं जो यज्ञ केला मरुत्तानं, त्याचा परिणाम असा झाला की मरुतः परिवेष्टारो वसन, म्हणजे सगळ्या बाजूनं वारे वाहत त्यांनी ढग लोटत आणले आणि पर्जन्यवृष्टी झाली आणि धनधान्य पिकलं असं त्यामध्ये म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात ह्या दोन्ही तिन्ही पराक्रमी राजांची स्तुती आणि राज्याची वैशिष्ट्य वर्णन करणारं हे मंत्रपुष्प म्हणजे कदाचित तेव्हाच त्याला आपण काय राष्ट्रगीतच म्हणूया. तर ह्या प्रकारानं ही परंपरा पुढं आल्यानंतर रामाला राज्याभिषेक करायचा असं तरी दशरथानं का ठरवलं? केवळ तो ज्येष्ठ पुत्र होता म्हणून नव्हे, या सगळ्यांची मतं त्यानं घेतलेली आहेत, शेजारपाजारच्या राजांची सुद्धा मतं घेतलेली आहेत.
आणि प्रजाजनांची तर घेतलीच घेतली, शिवाय त्याच्या अंगचे गुण, राज्यकारभार करण्याची चतुराई, पराक्रम हे तर सगळं विचारात घेतलंच, शिवाय आयकर्माणी उपायज्ञ संदृष्टम व्यवकर्मविद असं त्याला म्हणलंय. म्हणजे व्ययकर्म आणि आयकर्म म्हणजे महसूल गोळा करणं आणि तो खर्च करणं हे सुद्धा राम पुरेपूर जाणत होता. म्हणजे थोडक्यात आजच्या भाषेमध्ये अर्थसंकल्प उत्तम मांडून अर्थमंत्री तो म्हणून काम करू शकत होता, इतकं अर्थशास्त्र तो जाणत होता. ह्या सगळ्याचा गुणसमुच्चय असलेला हा राजपुत्र हा करायचा ठरला. म्हणजे मग रामाला आदर्श का मानायचं, ह्या सगळ्याचा तो उलगडा होत जातो हळूहळू. रामाच्या एकूण चरित्रामध्ये रामायणातलं मूळ संहिता आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्यासारख्यांनी घुसडलेल्या कपोलकल्पित कथा ह्या पुराणिकांनी किंवा कीर्तनकारांनी काहीतरी थोडंसं विनोदन, थोडीशी गंमत अशा प्रकाराने त्या सांगितलेल्या असतात आणि त्या आपण खऱ्या धरून चालतो. म्हणजे उदाहरणार्थ सीता स्वयंवराचा जो प्रसंग आहे तो आपल्याला असं माहिती आहे की ते रावणाला मग त्यानं ते धनुष्य उचलायचा प्रयत्न केला, त्याला ते उचललं नाही आणि तो कडाडदिशी छातीवर घेऊन पडला. पण तेच शिवधनुष्य सीता मात्र त्याचा घोडाघोडा करून लहानपणी फिरत होती. आता ह्या कल्पनेमध्ये कसा विश्वास ठेवायचा? सीता नाजूक ती किशोरी असताना त्याचा घोडा करून शिवधनुष्य पळवत होती आणि रावणासारखा रावण मात्र ते छातीवर घेऊन पडला. हे असलं काही खरं नसतं. त्याच्याऐवजी मूळ संहिता काय होती ते शोधलं पाहिजे. ते शिवधनुष्य जे आहे ते वरुण राजानं शिवाचं धनुष्य जनकाकडं ठेवायला दिलं होतं. आठ चाकी गाडा मोठा होता, त्याच्यावर ते शिवधनुष्याची पेटारा तो लोखंडी ठेवलेला होता. तो जनकानं उत्सुकतेपोटी त्या पुत्रांना, या दोन्ही कुमारांना आणि त्याच्याबरोबर असलेल्या विश्वामित्राला मुख्यतः दाखवण्यासाठी ते पुढं आणलं. आणि त्यावेळेला विश्वामित्र म्हणला, बघ रामा, तुला उचलतंय का, काय होतंय का, हे शिवधनुष्य हाताळता येतंय का? रामानं ते लीलया उचललं, त्याला प्रत्यंचा लावण्यासाठी त्याच्या एका पावलामध्ये असं धरलं, दुसरी बाजू अशी त्याची वाकवून त्याला प्रत्यंचा लावणार, तोवर ते जुनं जीर्ण झालेलं धनुष्य काडदिशी मोडलं. आता हे सगळं बघितल्यानंतर जनकाला असं वाटलं की आपल्या मुलीसाठी हा महाबाहू किंवा धष्टपुष्ट किंवा कणखर असा राजपुत्र पराक्रमी दिसतोय. आधीच विश्वामित्रानं त्याला राक्षसांच्या बंदोबस्तासाठी नेलेलं होतं, तर हा आपल्या कन्येला योग्य आहे म्हणून त्यानं विश्वामित्राकडं हे आपच्या भाषेमध्ये प्रपोज केलं. विश्वामित्र म्हणाला की नाही, दशरथाला विचारायला पाहिजे, त्याचे वडील आहेत तिथं. म्हणून मग त्यानं दोन दूत पाठवले जनकानं, दशरथाची परवानगी घ्यायची म्हणून त्यांच्याकडं विनंती केली. दशरथानं वशिष्ठाला विचारलं, कारण ही जनकाची औरस कन्या नव्हती, ती उद्या रामराज्यावर भरल्यानंतर त्याची पट्टराणी होणार ना, महाराणी होणार राज्याची, म्हणून तो सल्ला घेतला आणि मग हो झाल्यानंतर जनकाला पुढं निरोप पाठवला की आमची मान्यता. मग हे वऱ्हाड गेलं, तिथं छान थाटामाटात लग्न झालं आणि मग ते आलं. अशी ती कथा आहे. त्याच्यावेळी ते स्वयंवर, मग लाजली सीता स्वयंवराला वगैरे, हे कविकल्पना सगळ्या छान आहेत, परंतु वस्तुस्थिती रामायणानुसार तशी नाही आहे. अशा अनेक कथा त्यात मग नंतर नंतर हे कीर्तनकार किंवा प्रवचनकार लहान त्यावेळेला कसं असायचं की पुराणिकाची कथा ऐकायला अल्पशिक्षित बाई महिला वगैरे अशा गो जमत असत, त्यांच्या पुढं सांगितलेल्या ह्या कथा. रामाचा वनवास मार्गसुद्धा निश्चित होता. चित्रकूटावरनं तो पंचवटीला आला, पण पंचवटीपासून पुढं लंकेला जाताना तो आधी उत्तर दिशेला शोधत निघाला होता. बहुतेक ती त्या बाजूला गेलेली आहे, कारण तिच्या तिचे ते पायातले दागिने पडलेले दिसल्यानंतर तो त्या बाजूला निघाला. परंतु सातपुड्याच्या त्या पठारावर गेल्यानंतर तिथं जटायू भेटला आणि त्यानं सांगितलं की रावणानं लंकेला पळवून नेलेली आहे सीतेला. मग तो उलटा निघाला, म्हणजे पंचवटीहून आधी सातपुड्याकडं उत्तरेकडे गेला आणि मग उलटा फिरून तो सह्याद्रीच्या कडेला आला. मग तिथून तो पंचवटीहून सह्याद्रीच्या कडेकडेनं म्हणजे आजच्या सातारा, सांगली, कोल्हापूर म्हणूया आपण, या मार्गानं थेट खाली कोकणात उतरलेला आहे आणि किष्किंधेपर्यंत गेलेला आहे. तिथं सुग्रीवाची गाठ घेत पडली त्याची. आता शबरीची बोरं उष्टी, ती म्हातारी मग ती वाट बघत होती वगैरे असं काही नाही आहे. शबरी ही आश्रमीय विद्वान स्त्री होती, ती महाअभ्यासू होती, प्रकांड पंडित होती. तिनं रामाला सल्ला दिला की खरं म्हणजे रावणाशी युद्ध करायला तू भरताला निरोप पाठवून अयोध्येहून तुझंच पराक्रमी सैन्य मागवून घ्यायला हरकत नव्हतीस, पण तसं करू नको. तू सुग्रीवाला विनंती कर आणि इथल्या जनसामान्यांचं वानर सैन्य जे आहे ते घेऊन तू लंकेला जा. शिवाजी महाराजांनी बरोबर तेच केलं का नाही बघा, की त्यांनी इथले साळीमाळी कोळी सगळे गोळा केले, इथल्या मावळ्यांच्यातून सैन्य उभारलं आणि मग मोगलांची टक्कर घेतलेली आहे. शिवाजी महाराजांना आपण सूर्यवंशीय रामाच्या काळापर्यंत मागं नेतो, त्यांचा वंश, त्याचं कारणही कदाचित ते असेल. रामानं तिथं किष्किंधेला वाटाघाटी करून ते सैन्य मिळवलं आणि मग रावणाचा पराभव केला. आता ह्या सगळ्या कथा रामकथेवरून म्हणजे मूळच्या रामायणावरून आपण त्या शोधल्या पाहिजेत. थोड्याशा आर आपल्याही तर्कबुद्धीला ताण दिला पाहिजे, म्हणजे मग आपल्याला रामायण समजायला लागतं आणि राम समजायला लागतो. काही जण त्याचा अर्थ वाटेल तो लावतात. म्हणजे आता उदाहरणार्थ राजगोपालाचारींनी मूळ रामायणाच्या संहितेचं, वाल्मिकीच्या संहितेचं इंग्रजी भाषांतर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गांधीजींशी आणि त्यांचा संवाद झाला राजगोपालाचारींनी, त्या दोघांनी त्याला लव्ह स्टोरी असं ठरवलं आहे, प्रेमकथा. आता काही आपल्याकडच्या विद्वानांनी माझ्याशी बोलताना एकदा म्हटलं की गांधीजी आणि राजगोपालाचारी यांच्या स्वभावानुसार त्याला त्यांनी प्रेमकथा म्हटलेलं आहे. त्याचं कारण त्यांना ते काय म्हणतात त्याला, रामधून वाजवायची होती, त्यांना कोदंडाचा टणत्कार नकोच असेल. आता हा त्यांच्या दृष्टीनं एक वेगळा मुद्दा होता, परंतु अनेक प्रकारानं या रामायणाचे अर्थ लागल्यानंतर त्याचा शोध आपल्यासारख्या शहाण्या माणसांनी, तुमच्यासारख्या, माझ्यासारख्या नव्हे, तो घेतला पाहिजे आणि माझ्यासारख्यांना सांगितला पाहिजे. उत्तर रामचरितामध्ये सीता त्याग हाही तसाच एक भाग असावा. सीतेची सगळी काळजीपूर्वक व्यवस्था आणि सीतेनंही सल्ला दिला रामाला की लोक लोकांचं जे मत आहे ते लक्षात घेऊन, प्रजेचं मत लक्षात घेऊन मग तू मला त्याग करणं हे श्रेयस्कर आहे. कारण राष्ट्र हे राजाच्या दृष्टीनं सर्वतोपरी असतं, सर्वोच्च असतं आणि म्हणून स्वतःची पत्नी का राष्ट्र, आपल्या राष्ट्रातले लोक, प्रजेचं मत हे प्रजेच्या मताला जास्त महत्त्व आहे, म्हणून तू माझी व्यवस्था कर असं म्हटल्यानंतर त्यानं पुढं पाठवून वाल्मिकीच्या आश्रमामध्ये त्याची व्यवस्था करून मग सीतेला तिकडं पाठवलेलं आहे. सीतेला त्याग केला आणि सीता मग आता रडत बसली तिथं, हे काय रामानं माझ्यावर अन्याय वगैरे असलं काही झालेलं नाही आहे. हेही आपल्यासारख्यांनी समजून घेतलं पाहिजे, ते इतरांना समजावून सांगितलं पाहिजे, तर रामाच्या कथेची उंची आणखी वाढेल. आपल्यासारख्यांनी, तुमच्यासारख्यांनी म्हणजे विद्वानांनी त्याचा शोध घ्यावा आणि ह्या रामाची कथा ही आपल्याला आज कशी प्रेरक ठरेल, आणखी उंची गाठेल आणि भारताचं आणि या भारतवर्षाचं नाव रामाच्या आधारानं कसं मोठं होईल असं आपण पाहूया. तसा संकल्प या रामनवमीच्या निमित्तानं आपण करूया. मला वाटते तुम्ही माझ्याशी सहमत व्हाल. त्याला अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याला सर्वतोपरी मदत करा. धन्यवाद.